माझी आजी कोकण कन्या ह्या रेल्वेसून प्रवास करत होती. ह्या आधी ती कधी रेल्वेत बसाकत नाही, पण त्यावेळी जेव्हा ती त्या रेल्वेत बसली आणि गावाकडे येऊक निघाली, पण वाटेत असा काही घडला ज्यामुळे आजी काय गावाक येऊन पोचली नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी कोकण रेल्वेचो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. मकरंद सर ह्या आपल्या सबस्क्रायबरांनी आपल्याक ह्यो अनुभव पाठवलेलो असा आणि ह्या सगळा ऐकान तुमच्या अंगार कांटो इलेशिवाय रावाचो नाय, इतकी ही गोष्ट भयंकर हा. पण त्याआधी तुमच्या सगळ्यांसाठी एक पावसाळी गिवअवे असा, ज्यात तुमका ह्या मालवणी बोक्याचा T-shirt एकदम फुकटमध्ये मेळाक शकता. आणि त्यासाठी फक्त तुमका ह्या व्हिडिओक लाईक, एक शेअर आणि कमेंटमध्ये #malvaniboko एवढाच लिहूचा असा. ह्या गिवअवेचो विजेतो पुढच्या शुक्रवारी मी जाहीर करीन. तोपर्यंत जेवढे जास्तीत जास्त तुम्ही कमेंट करूक शकतास तेवढं तुमका T-shirt गावाचो चान्स असा, त्यामुळे ही संधी सोडू नको. माझ्याकडसून तुमका ह्या गिवअवेसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो जो अनुभव असा तो दिवाळीच्या काळात इलो होतो. आमच्या शेजारी सावंत रवायचे, त्यांच्याच घरातली ही गोष्ट असा. आमची kokan railway तेव्हा नव्यानंच इली होती. तेव्हा प्रत्येकाक एकदा तरी त्या रेल्वेसून प्रवास करूची इच्छा होती. लहान पोरांपासून अगदी मराक टेकलेल्या म्हाताऱ्यांपर्यंत सगळेजण ह्या kokan रेल्वेसून, ह्या नवीन बनलेल्या आविष्कारासून प्रवास करूसाठी उत्सुक होते. कारण ह्या आधी एवढो वेगान प्रवास कधीच कोणी करूक नाही होतो. एसटीनच काही तुरळक माणसा मुंबई ते गाव असो प्रवास करायचे, पण रेल्वेचो प्रवास तेव्हा सगळ्यांसाठी नवीनच होतो. तर आमच्या शेजारी जे सावंत रवायचे त्यांच्या कुटुंबात एक मुलगो होतो आशिष नावाचो, जो तेव्हा सायनका रवायचो. एकदा तो सायनवरसून गावाकडे इलेलो. त्यांनी रात्रीच मुंबईवरसून ट्रेन पकडल्यान आणि अगदी सकाळी तो आपलो घराकडे चाय पिवूक इलो. तो असो पहिलोच होतो ज्यांनी त्यांच्या कुटुंबात रेल्वेसून प्रवास केले नसत. तेका इतक्या वेगान घराकडे इलेला बघून घरचे एकदम चकितच झाले. सावंतांची आजी तेका म्हणाली, अरे तू एवढ्या कमी वेळात कसो काय इलं? खंयची गाडी आई? माका बघूची खूप इच्छा.
आशिष ह्यो त्या आजयेचो झील होतो जो मुंबईत रवायचो आणि तिचो दुसरो झील अमित ह्यो गावाकडेच असायचो. तर तो तिका म्हणालो, आये एवढा मोठा काय नाही त्यात, आपण कधीतरी जाऊया मुंबईक. तसं आशिष म्हणालो, अगे आये एवढाच जर राहना तर चल, मी भाऊबीजेनंतर जाणारच आहे, तू माझ्यावर ये आणि काही दिवस मुंबईत थांब आणि कसो ह्यो वेगान प्रवास होता तो तुया बघशील. आपल्या झिलाची ती वाक्य ऐकून आजी एकदम खुश झाली. आशिष का म्हणाली, आताच तिकीट काढ, मग परत गावली नाही तर. आशिष म्हणालो, होय होय, तू काय घाबरा नको, मी त्या सगळा काय ता बघतोय, तू फक्त तयारी कर, पहिल्यांदाच आता railwayत बसणार, काय ता सगळा घे तुझा, मुंबईक जावचं तर आपण railwayन. ह्या ऐकान आजी प्रचंड खुश झाली होती. काय करू काय नको असा झालेला. मग त्यानंतर सगळेजण दिवाळीच्या फराळ बनवण्यातच गुंतले आणि ती सगळी कामं करता करता कधी दिवाळीचे 4 दिवस संपले ताच कोणाक कळालं नाही. आशिष भाऊबीजेनंतर जाणार होतो, त्यामुळे आता त्याची तर वेळ झालेली. त्यामुळे आजीन लगेचच कपडे भरूक घेतल्यान. तेव्हाच्या काळी मोठमोठे ट्रंक होते, त्या ट्रंकमध्ये तिने सामान भरल्यान. तिचे कपडे, फराळ असं बरंचसं सामान तिने त्या ट्रंकमध्ये भरल्यान होता. ता सगळा बघून सगळ्यांनी डोक्याकच हात लावल्याने. मग तिच्या मुलान आणि सुनेन तिचा त्या लोखंडी ट्रंकातलं सामान सगळं बाहेर काढल्याने आणि नीट सगळं व्यवस्थित एका दुसऱ्या चांगल्या बॅगेत भरून दिल्याने आणि ते म्हणाले, ही बॅग घेऊन जा, हे ट्रंक आधी कोण घेऊन जाता. आणि बघता बघता तो दिवस इलो. आशिष आपल्या आईसोबत मुंबईक जाऊक निघालो होतो. त्यांच्या गावापासून साधारण railway स्टेशन 15 किलोमीटरवर होता. त्यामुळे ते रिक्षा करूनच railway स्टेशनवर गेले. थंय पोचल्यानंतर आजी तर एकदम भारावूनच गेली. तिने पुऱ्या जन्मात असं काय कधी बघूकच नाही होता. ती प्रचंड आनंदी होती. आणि तेवढ्यात railwayचं आगमन झालं. इतक्या भरधाव वेगान ते railwayचे डबे येताना बघून आजी जरा घाबरली. पण आशिषने तिका म्हटल्यान, गे आहे कशाक घाबरतं, मी आहे ना, ती काय तुझ्या अंगार नाही येवची असा म्हणान कसा बसा त्यांनी तिका धीर दिल्यान. आणि जशी ती railway थंय येऊन थांबली तसो आशिष तिका घेऊन त्या एका डब्यात चढलो आणि ते आपल्या सीटवर जाऊन बसले. आतमधले ते सगळे सीट बघून आजी म्हणाक लागली, अरे हे तर गाडयांसारखे सीटी असत, ह्यात काय वेगळा. तसं आशिष बोललो, अगे मग मी तुका तास सांगत होतय, चल बस आता, बसल्यानंतर कशी पळतली ती बघ आता railway. ता बघून आजी घाबरली आणि पटकन आपल्या सीटवर जाऊन बसली.
बघता बघता ती railway सुटली आणि जसं गाडयेन वेग धरल्यान तशी आजी म्हणाली, अरे आशिष, इतक्या वेगान कशी काही गाडी चलता, बाप रे. आजी ता सगळा बघून एकदम भारावूनच गेली होती. आणि त्यानंतर त्या सगळ्याचा आनंद घेत घेत कसे बसे ते दोघोले मुंबईत जाऊन पोचले. सावंतांच्या आजीन पहिल्यांदाच रेल्वेसून प्रवास केल्या नव्हतो. तेव्हा त्यांच्याकडे मोबाईल फोन नाही होते, त्यामुळे घराकडे गेल्याशिवाय लँडलाईनवरसून फोन करूक शकत नाही. त्यामुळे जेव्हा आशिष आपल्या मुंबईच्या घराकडे जाऊन पोचलो तेव्हा त्यांनी लँडलाईनवरसून गावाकडे फोन लावल्यान आणि आपणही सुखरूप पोचलेल्याचा कळवल्यान. साधारण 10 ते 15 दिवस रवान आईक परत गावाकडे नेऊन पोचवचा असा काहीसा ठरला होता. पण पुढच्या 3-4 दिवसातच आशिषने गावाकडे फोन लावल्यान आणि तो म्हणालो, आईक हय काय करमत नाया, खोलयेत रावान रावान तिका जेलमध्ये रावल्यासारखा वाटता, ज्यामुळे ती आमच्या बिल्डिंगीतल्या खंयच्या मजल्यावर रावणाऱ्या लोकांकडे जाता आनी थंय जावन गप्पा मारत बसता आनी कोणाकडे काय खावंक मागता. तिच्या वागण्यामुळे लोकांक खूप कंटाळली हत, तेंकां त्रास होता आनी सकाळी 4काच उठान म्हाका उठोवन घालता, ज्यामुळे म्हाका कामावर काय लक्ष लागत नाय. हवामान तर बदललाचा, तिचो तिका त्रास जालो आनी थोडो थोडो दम्याचो त्रास जालो. मी दिवसभर घरात नसतय, कामावर असल्यामुळे तिका एकटीक काय घराकडे करमत नाय, ती कंटाळता आनी आतां म्हाज्या पाटी लागली की म्हाका घराकडे नेवन पोचव म्हणून. आतां काय करूं सांग मी. आशिषने फोनवर एवढा सगळा आपल्या भावाक सांगितल्यान ता आयकन भाव म्हणालो, म्हाका वाटलाच होता गावाकडे रावणारी माणसं मुंबईत काय रावतली, पण तिका किती सांगितलंय मी, ऐकात तर शपथ. तसो आशिष म्हणालो, आज तर सोमवार असा, म्हाका रविवारपर्यंत आता सुट्टी मेळाची नाय आनी इतके दिवस हय रावात असं वाटत नाय. त्यामुळे मी एक काम करतय, उद्याच्या कोकण कन्याच्या रात्रीच्या रेल्वेत मी तिका बसवतय आनी बसवल्यावर तुका फोनवर मी कळवतय. तसं मग तू आपल्या गावच्या railway स्टेशनवर तिका घेवक जा, असा काहीसा ह्या दोन भावांनी ठरवल्यानी. आणि सावंतांची आजीसुद्धा मुंबईत इतकी कंटाळली होती की तीसुद्धा ह्या सगळ्याक तयार झाली. तिचं एवढाच होता की तिका त्या रेल्वेत बसवला की गावाकडे गेल्यावर तिचं दुसरं पोरगं तिका घेवक येतलो, त्यामुळे तिका काही इतकी भीती नाही होती. बघता बघता ह्या सगळा निश्चित झाला. मंगळवारी रात्री कोकण कन्या रेल्वेत ती आजी बसणार होती आणि बुधवारी सकाळी अमित कोकण कन्या रेल्वेचो टाईम बघून तसो त्या railway स्टेशनवर जाणार होतो. पण नेमकं मंगळवारीच गावचो लँडलाईन फोन बंद झालो, त्यामुळे रात्री कोणचे काय फोन येवक नाय.
पण आशिषने सांगितलेल्यान की रात्री कोकण कन्याच्या रेल्वेत आवशीक बसवते म्हणून, त्यामुळे तेका आपला वाटलं की फोनच बंद असल्यामुळे त्याचो फोन येवक नाय म्हणून तो बुधवारी सकाळी कोकण कन्याच्या वेळेत आपल्या जवळच्या railway स्टेशनवर गेलो आणि आशिषने सांगितलेल्यान की जनरल डब्यात तिका बसवते म्हणून, त्याप्रमाणे तो जनरल डब्यात शिरलो. कारण आजी एकतर खंय उतराचा ह्या तर माहितीच नाही होता, त्यामुळे तो पटकन आतमध्ये गेलो आणि खंय नेमकी त्याची आऊस बसली ह्या शोधूक लागलो. सगळे सीट एक एक करून तो बघित होतो, पण तेका काय आपली आऊसच दिसाक राजी नाय. संपूर्ण डबो त्यांनी शोधल्यान पण ती काय तेका गावाकत नाय. तसं त्याच्या कानी एक आवाज पडलो. रेल्वेचो तो हॉर्न ऐकान अमितका कळाला की आपल्याक आता उतराक होया, नाहीतरी railway सुट्टली म्हणून तो पळत पळत दरवाजान खाली उतारलो आणि आजूबाजू काय आपली आऊस दिसता काय बघूक लागलो. संपूर्ण railway स्टेशनवर तेका काय आपली आऊस दिसाक नाय आणि बघता बघता ती railway सुटली. तेव्हा तर यांनी डोक्यावरच हात मारल्यान. आता करायचं काय, ही आता गेली खंय, कोणाकच काय कळत नाही होता. आणि तेव्हा मोबाईल फोन नसल्यामुळे ताबडतोब फोन करून विचारूचा तर ताव शक्य नाही होता. शेवटी मग नाईलाजान तो घराकडे जाऊक लागलो. घराकडे जाऊन आशिषका फोन करूया असं त्यांनी काहीसा ठरवल्यान आणि तो घराकडे जाऊक निघालो. पण तेव्हा रिक्षा बिक्षा काय येत नाही होते. कशी बशी तेका एक ST मिळाली आणि STन घराकडे येईपर्यंत 12 वाजन गेले. घराकडे गेल्यावर तो लगेचच भावाक फोन लावूक म्हणून गेलो, पण तेव्हा तेका कळालं की काल रात्रीपासून लँडलाईन फोन चलतच नाही. आता करायचं काय तो चांगलंच विचारात पडलो. फोन बंद पडल्यामुळे आता भावाशी संवाद साधायचो कसो तात तेका सुचत नाही होता. बरं त्याची आऊस खंय गेली तेचो काय अत्तो पत्तो नाही होतो. Railway संपूर्ण त्यांनी बघितल्यान, प्लॅटफॉर्मवर बघितल्यान, पण खंयच ती तेका गावाक नाय. पण तेवढ्यात पुढे जा काय त्यांनी दृश्य बघितल्यान ता दृश्य बघून त्याच्या तर पायाखालची जमीन सरकली. त्याची आऊस घराकडे येऊन पोचली होती आणि सून आणि सासू दोघवले स्वयंपाकघरात बसान गप्पा मारत अगदी जेवत होते. ता बघून ह्यो जरा हादारलो आणि पटकन आतमध्ये जाऊन आईक म्हणाक लागलो, आये कधी इलस तू? तशी ती म्हणाली, अरे मेला तुझी वाट बघून कंटाळलंय मी, एवढा उशिरा कोण येता? तेवढ्यात तो आपलो खालचो साटम रिक्षावालो गावलो. त्याची एक सीट रिकामी होती. माका म्हणालो येतं काय? तसा मी या रिक्षेत बसलोय आणि थंयसून घराकडे इलय. तू खंय होतं? माका गावलंच नाही तो. ता सगळं ऐकन अमितने तर डोक्याकच हात लावल्यान. एवढा ऐक समजला कसा ह्यात तेका कळा नाय. तेका आश्चर्यच वाटला होता. पण रेल्वेक दोन जनरल डबे असतात, एक सगळ्यात पुढे आणि एक सगळ्यात मागे. कदाचित डब्यांची चुकामुक झाली असत आणि मी ज्या डब्यात गेलोय त्यात ती नसन दुसऱ्याच डब्यात असतली असो काहीसो विचार करून अमित म्हणालो की मरांदे, तू आधी इलस ना घराकडे, मग काय भीती नाही. आधीच अमित आई रेल्वेसूनच पुढे गेले की काय ह्या भीतीन घाबरलो होतो. पण जेव्हा त्याने आपल्या आई घराकडे बघितल्यान तेव्हा थोडं त्याच्या जीवात जिविलं. मग त्यानंतर अमितसुद्धा त्यांच्यासोबत जेवूक बसलो. त्यांच्या गप्पा गोष्टी अगदी चालू होते. अमित म्हणालो, आई 4 दिवसातच कंटाळलं मी आणि तुका सांगत होतंय की कंटाळतलं थंय जाऊन, पण तू ऐकशील तर शपथ. तशी आई म्हणाली, होय रे, कोण नाही थंय बोलाक, 4 भिंतींच्या आत नुसतो तुरुंग वाटा होतो माका, ह्या कसा मस्त खयो जावा कोणाशीव बोला. असे गप्पा मारता मारता ते आपले जेवूक लागले. सुनेन मस्त खीर केल्यान होती आणि बघता बघता आजयेन एक खिरीची वाटी खाल्यान. तशी अजून एक मागूक लागली. तशी सुनेन अजून एक खिरीची वाटी भरून दिल्यान, तीव तिने संपवल्यान. आजयेक डायबिटीज होतो, त्यामुळे एवढी खीर ती कधी खायत नाही, पण त्या दिवशी ती 4-5 वाटये नुसते खिरेचे तिने पिल्यान. आशिष तिका म्हणा होतो की आई किती खीर खातलं, बस कर आता. पण ती म्हणाली, अरे थांब, माका पोटभर खाऊन दे, आज माका अडवू नको, किती दिवसांनी ही खीर खातय मी. आजी खूप खुश होती आणि आता एवढी ती आनंदान खाता, त्यामुळे तिका काय कोणी अडवूक नाही. बघता बघता तिने 4-5 वाटी खिरेचे खाल्यान आणि मनसोक्त अगदी जेवली. जेवण झाल्यानंतर ती आपली तेंका म्हणाली की मी जरा पडयेत मागच्या खाटीवर जाऊन झोपतय, असा म्हणान ती आपली पडयेत जाऊक निघाली. तसा अडे अमित आणि त्याच्या बायकोन आपलं जेवण उरकल्याने आणि त्या सगळं आवरून ते बसले. साधारण दुपारचे 2 वगैरे वाजले असतील. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. तो फोनचो आवाज ऐकान हे म्हणाले, अरे फोन चालू झालो वाटतं. तशी अमितची बायको फोन उचलूसाठी गेली. फोन उचलून बघता तर आशिषचो फोन होतो. तसो आशिष म्हणालो की दादाक लवकर फोन दे. तसं बायकोन अमित यांका बोलवल्यान. अमितने फोन घेतल्यान आणि त्यानंतर आशिष जा काय बोललो ता ऐकान अमित अक्षरशः जमिनीवरच कोसळलो आणि मोठमोठ्यान रडाक लागलो. तशी तिची बायको इली आणि म्हणाली, अहो काय झाला, पाणी घ्या पाणी घ्या, काय झाला? पण तो कायच बोलाक तयार नाही होतो. 5 मिनिट नुसतं अमित रडत होतो. बायको काय काय करून तेंका विचारत होती, हो झाला काय ता तरी सांगा, बोला. पण त्याच्या तोंडासून शब्दच काय बाहेर पडत नाही होते. आणि त्यानंतर जरासो धीर करून आपल्या बायकोक म्हणालो, आईची तब्येत संध्याकाळी बिघडली होती, तिका दम्याचो मोठो अटॅक इलो, म्हणून आशिषने तिका हॉस्पिटलमध्ये नेल्यान. ता सगळं ऐकान अमितची बायको म्हणाली, अहो मग काय झाला, आई तर सकाळीच घराकडे इले आणि आपण सगळे जेवलो ना, मग असे काय बोलतास तुम्ही? त्यावर अमित म्हणालो, आपलो फोन बंद होतो त्यामुळे फोन कोणचो लागाक नाय. आता आशिषने फोनवर सांगितल्यान की आम्ही सगळे ॲम्ब्युलन्सने घराकडे येतो आणि आईचो मृतदेह पण असा, आई आपल्याक सोडून गेली. एवढा बोलान अमित परत रडाक लागलो. अमितची ती वाक्य ऐकान त्याच्या बायको खराच वाटानाय. ती पळत पळत बाहेरच्या पडयेत गेली आणि जाऊन खाटीवर बघता तर थंय कोण नाय. ता बघून तिका जबरदस्त धक्को बसलो. ती ओरडाक लागली, ओह सकाळी आपली आई 10:30 वाजता इली ना, आपण सगळे एकत्र जेवलो, मग असं कसं काय होऊ शकता? तिका खराच वाटत नाही होता. अमित सुद्धा जबरदस्त घाबरलो होतो. आईक railway स्टेशनवर आणूक तो गेलो, पण तेका थंय कोण गावाक नाय. आई आधीपासूनच घराकडे होती आणि डायबिटीज असान सुद्धा 5-6 वाटये तिने खीर खाल्यान आणि म्हणा पण होती की माका मनसोक्त जेवक दे म्हणून. पोटभर जेवल्यानंतर ती गेली आणि आता मात्र ती खंयच कोणाक दिसाक नाय. भायरच्या पडवीतली खोट पूर्णपणे रिकामी होती. ह्या सगळा बघून सगळेजण कोसळान गेले. ह्यो काय प्रकार होतो, कसा ह्या शक्य होता ता देवाकच माहिती. पण ह्यो अनुभव अमित आणि त्याच्या बायकोन दोघांनी घेतल्याने होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करूक तुम्ही विसरा नको. जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि हा, तुमका जर आपला गिवअवेचा T-shirt हवा असत तर व्हिडिओक एक लाईक आणि शेअर आणि कमेंटमध्ये #malvaniboko असा लिहूक विसरा नको. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.